कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावे. 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतिले लाभिजे, मन कामना निर्विघ्न कार्यसिद्धी करिजे. ही पाचा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
kahani Shila saptami chi. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाने एक गाव वसवलं. गावाजवळच एक तळं बांधलं, पण त्या तळ्याला काही केल्या पाणी लागेना. राजाने मोठ्या मनोभावे जलदेवतेची प्रार्थना केली. त्या जलदेवता प्रसन्न झाल्या आणि म्हणू लागल्या, राजा राजा, सुनेचा वडील मुलगा आम्हाला बळी दे, तुझ्या तळ्याला पाणी लागेल. हे राजाने ऐकलं, घरी आला, मनी विचार केला आणि फार दुःखी झाला. पण तुझ्या पुष्कळ लोकांच्या जीवापेक्षा नातवाचा जीव अधिक नाही, पण ही गोष्ट घडते कशी? सून कशी कबूल होईल? तशी राजाने एक तोड काढली. सुनेला त्याने माहेरी पाठवून दिली. मुलगा ठेवून घेतला. सासऱ्याची आज्ञा म्हटल्यावर सून माहेरी गेली. इकडं राजाने चांगला दिवस बघितला. मुलाला न्हाऊ माखू घातलं, जेवू घातलं, दागदागिने अंगावर घातले आणि एका पलंगावर निजवून तो पलंग तळ्यात नेऊन ठेवला. जलदेवता प्रसन्न झाल्या. तळ्याला महापूर पाणी आलं. पुढं राजाची सून माहेराहून येऊ लागली. भावाला बरोबर घेतलेलं होतं. मामांजींनी बांधलेलं तळं आलं. पाण्याने भरलेलं तळं पाहिलं. तिथं तिला श्रावण शुद्ध सप्तमी घडली. तिला त्या व्रताची म्हणजे वशाची आठवण झाली. तो वसा काय? तळ्याच्या पाळी जावं, त्या तळ्याची पूजा करावी, काकडीचं पान घ्यावं, दहीभात आणि लोणचं वर घालावं, एक शिवराई सुपारी ठेवावी आणि भावाला वाण द्यावं, एक मटकुळं तळ्यात टाकावं आणि त्या जलदेवतांची प्रार्थना करावी.
जय देवी आई माते, आमचे वंशी कुणी पाण्यात असतील तर ते आम्हाला परत मिळत. याप्रमाणे तळ्यात उभं राहून तिने त्या दिवशी केल्यावर बळी दिलेला मुलगा तिचे पाय ओढू लागला. पाय कोण ओढतो म्हणून पाहू लागली, तोच तिचा मुलगा दृष्टीला पडला. तिने कडेवर घेतलं, आश्चर्य करू लागली. सासरी येऊ लागली हे राजाला कळलं. सून आपल्या वडील मुलासहित येत आहे हे कळून राजाला मोठं आश्चर्य वाटलं. राजानं तिचे पाय धरले, तिला विचारलं, अगं अगं मुली, तुझा मुलगा आम्ही बळी दिला होता, तो तुला परत कसा मिळाला? सून म्हणाली, मी शिळा सप्तमीचा वसा केला, तळ्यात वाण दिलं, जलदेवतेची प्रार्थना केली, मूल पुढं आलं तसं उचलून कडेवर घेतलं. राजाला फार आनंद झाला. सुनेवर अधिकच ममता करू लागला. जशा सुनेला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा त्या तुम्हाला आम्हाला होवोत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.